सालाबाद प्रमाणे.
हात जोडा सगळ्यांनी.
हा.
ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री नमः. ओम भर्गवते स्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गदेव शिक्षा धीमहि धियो यो प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय तन्नो रुद्रा प्रचोदयात्. ओम केशवाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेश नाशाय गोविंदाय नमः. हम हनुमते रुद्रात्मकाय ओम ओम गगनविश्वाय ओम भू ओम भुवा ओम सहा ओम महा ओम जन ओम तपा ओम सत्यम ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गदेवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. गोरक्षजांत चरपड अडबंग काणिपंच राधा चौरंगी रेवंग भद्रसज्ञा भूमिम्यं बभ्रस्तं गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव गुरु साक्षात परब्रह्म ओम श्री चामुंडाय नमः. श्री सर्वतमा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य या कुंदिंद तुषारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदंड मंडितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकरा प्रभुती देवे सदा मंदिरा सामा पातु सरस्वती भगवती निशेष जाडपा सर्वमंगले मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम मधुसूदनाय नमः. ओम दामोदराय नमः. ओम श्रीधराय नमः. ओम अच्युताय नमः. ओम वामनाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम अनिरुद्धाय नमः. ओम ऋषिकेशाय नमः. ओम अद्वैताक्षाय नमः. ओम सकर्षाय नमः. ओम उपेंद्राय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम त्रिविक्रमाय नमः. ओम बलभद्राय नमः. ओम श्रीकृष्णाय नमः. ओम श्रीकृष्ण परमात्मा ब्रह्मपुर स्वाहा. बाबा द्वार विघ्नाथ गणपती गजानन. आज बाबा समर्था या ठिकाणी आज ही स्पर्धा संयुक्त प्राथमिक भजन मंडळ या लेकरांनी ठेवलेली आहे. त्याप्रमाणे या ठिकाणी तुझं पूजन केलेलं आहे. त्याप्रमाणे या लेकरांच्या पाठीमागे काही इडापिडा असेल, जैत जाप गारुडी पंचाग्नी खोटं नाटं मय मानता भय भ्रष्टकार कलमदारी मोडाती निरंकारी गारुडी पंचाक्षरी मुसलमानी कोळंगी बंगाली गारुडी बोध धोबीन देवता जकीन अवघड चाळे चपाटे उठवणी पाठवणी काही असेल तर सगळे दूर करून या सगळ्या लेकरांना सद्बुद्धी चांगली देऊन विघ्नांचा नाश करून दुःखाचं निवारण करून या लेकरांना सद्बुद्धी चांगली देऊन पुढे मार्गक्रम चांगल्या प्रकारे व्हावं, हरिनाम क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे नावलौकिक व्हावं अशी तुझ्याकडे प्रार्थना आहे. त्याप्रमाणे सालाबादप्रमाणे ही जी काय आम्ही आज स्पर्धा ठेवली ही अशीच कायम वर्षानुवर्ष तू चालू ठेव आणि असंच लेकरांच्या पाठीशी उभं खंबीरपणे उभा राहून राखानकुली पुरवून दे, नासागतार पाय ठेव, हाणी तोट्यावर पाय ठेव, राखान मालक राजी करून, जापेचा मालक राजी करून, त्यांची कुलदेवत ग्रामदेव सर्वांची राजी करून सर्वांच्या असंच पाठीशी उभा राहून रखवाली सांगू. त्याचप्रमाणे हे पांडुरंगा आज बाबा समर्था तू पंढरपुरामध्ये पांडुरंग या नावाने नटला, विठेवर युगे अठ्ठावीस आजोबा. त्याप्रमाणे ही लेकरची जमले टाळ फुटणारे लेकर आहे आणि या तुझ्या नावाने टाळ फुटताय ज्या साधू संतांनी अभंग लिहिले त्या अभंगाची आज बाबा समर्था पुढे वाटचाल करतायत, त्याप्रमाणे तू सदैव पाठीशी उभा राहावं अशी तुझ्याकडे प्रार्थना आहे. ही जी काय संयुक्त प्रासादिक भजन मंडळ ही जी स्पर्धा देवा तुझ्या नावाकडे ठेवलेली आहे ही अशीच तू राबून घे अशी तुझ्याकडे कळकळची मागणी आहे. या लेकरांना सद्बुद्धी चांगली देऊन या लेकरांच्या सदैव पाठीशी उभा राहून अभंग गाथा ज्याप्रमाणे गातील त्या विसरता कामा नये, चांगलं लक्षात राहावं, पुढे नावलौकिक वाढावं अशी देवा तुझ्याकडे प्रार्थना आहे. त्याप्रमाणे तू पांडुरंगा या सगळ्या लेकरांना आज आशीर्वाद देऊन असंच तुझं नावलौकिक तू वाढून घे आणि आमचं नावलौकिक वाढून दे. त्याप्रमाणे राखानुकली पुरवून दे, नासागतार पाय ठेव आणि तोट्यावर पाय पाय ठेव आणि हे लेकर टाळ कुटणारे लेकर आहे असंच भाव असं होता विघ्न येणारी टाळून टाक आणि राखोलीक सामील
होय महाराजा.
पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय.